भाजपाचे अध्यक्ष आदरणीय आशिष शेलार साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोक चव्हाण साहेब, रामदासभाई कदम, गजाननजी कीर्तीकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले मुंबईतील महायुतीचे सहाही विजयी उमेदवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे, त्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मनसे, RPI, मित्र पक्षाचे सर्व ज्येष्ठ सहकारी, सर्व पदाधिकारी आणि या अतिविराट सभेला उपस्थित मुंबईकर बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की 2 दिवसापूर्वी याच मुंबई शहरामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा रोड शो झाला आणि हा रोड शो बघितल्यानंतर उबाठाच्या अनेक लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यांनी देखील आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 4 लोकसभेचे टप्पे संपले. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जो आपण सगळ्यांनी मिळून संकल्प केलेला आहे की 45 पारचा, या 45 पारमध्ये मुंबईचे 6 खासदार असतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण ज्या पद्धतीनं महायुतीचे कार्यकर्ते लोकांमध्ये जाऊन प्रचार करतायत, आपली भूमिका पोचवण्याचा प्रयत्न करतायत, याची प्रचिती 4 जूनला नक्कीच महाराष्ट्रामध्ये येईल आणि जे आपल्यावर टीका करतायत, जे आपल्याला बदनाम करतायत, त्यांचा पराभव निश्चित आहे, हे 4 जूनला देखील निश्चित होईल. आज मुंबईमध्ये प्रचाराला फिरत असताना अनेक मतदारसंघामध्ये इतक्या खालच्या पातळीवर जाऊन प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आज रवींद्र वायकर साहेब या व्यासपीठावर आहेत. रवींद्र वायकर साहेब ज्या मतदारसंघामधून उभे आहेत त्या मतदारसंघामध्ये उबाठाचा उमेदवार आहे आणि उबाठाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी कोण फिरत असेल तर 93च्या बॉम्बस्फोटातील एक आरोपी फिरतोय, ज्याचं नाव इक्बाल मुसा आहे. मला मुंबईकरांना एक विनंती करायची आहे, महायुतीच्या सरकारनं जातपात धर्मभेद कधीही मानला नाही, परंतु मुंबईवरचं जे संकट होतं ते फक्त मुंबईवरचं संकट नव्हतं, तर देशावरचं संकट होतं. 93ला जे बॉम्बस्फोट झाले त्याच्यामध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडले, परंतु त्या बॉम्ब स्फोटमध्ये जो कर्ता करविता होता त्याच्याबरोबर काम करणारा इक्बाल मुसा आज महायुतीला पराभूत करण्यासाठी या मुंबई शहरामध्ये प्रचाराला फिरतोय. त्याचा बदला मतदारांना आपल्याला घेतला पाहिजे. 20 तारखेला तो मतदारांना आपल्याला बदला घ्यायचा आहे. आपल्याला आठवत असेल की उज्ज्वल निकम साहेब मुंबईच्या एका मतदारसंघामधून उभे आहेत. ज्या उज्ज्वल निकमाने कसाबला फाशी देण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली, त्या कसाबचं उदात्तीकरण करण्याचं काम देखील काँग्रेसवाले करतायत. काँग्रेसच्या विरोधी पक्षनेत्यांनी कसाबचं समर्थन केलं. मला असं वाटतं की कसाबचं समर्थन म्हणजे पाकिस्तानचं समर्थन आहे आणि पाकिस्तानचं समर्थन करणाऱ्या काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला 20 तारखेला आपल्याला जागा दाखवायची आहे. अख्ख्या मुंबईकरांनी बाहेर पडून मतदान करण्याची गरज आहे आणि त्या मतदानामध्ये ज्या ठिकाणी धनुष्यबाण आहे, ज्या ठिकाणी कमळ आहे, या ठिकाणी मतदान करून आपण देखील देशप्रेमी आहोत आणि आम्ही मतदान करून देशासाठी काही करू शकतो हे दाखवून देण्याची 20 तारखेची निवडणूक आहे. ज्या पद्धतीनं देशाला बदनाम करण्याचं काम महाविकास आघाडीचे पदाधिकारी करतायत, महाविकास आघाडीमध्ये उबाठा काम करते आणि उबाठातले पदाधिकारी रोज सकाळी आमच्या नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. मला या व्यासपीठावर तर आवाहन करायचं आहे की जो इक्बाल मुसा फिरतोय त्याच्याबद्दलची तुमची भूमिका काय ती उद्या पत्रकार परिषद घेऊन तुम्ही जाहीर करावी. कसाबद्दलची तुमची भूमिका काय ही उद्या पत्रकार परिषद घेऊन तुम्ही जाहीर करावी. ज्या लोकांनी देशाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, देशावर आघात केला, मुंबईकरांवर आघात केला, त्या लोकांचं समर्थन करण्याचं काम जर महाविकास आघाडी करत असेल तर आपण देखील पेटून उठलं पाहिजे. आपण देखील 7 वाजता हजारोंच्या संख्येनं मतदान केंद्रावर गेलं पाहिजे आणि नक्की देशप्रेम काय हे 20 तारखेला सगळ्या मुंबईकरांनी दाखवून दिले पाहिजे. ही विनंती राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मला आपल्याला करायची आहे. आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना अनेक पत्रकार परिषद आपण बघितलेल्या आहेत की उद्योग गुजरातला गेले, उद्योग परराज्यामध्ये गेले, अशा पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या काही नेत्यांकडनं केला गेला, काही युवा नेत्यांकडनं केला गेला. पण ही देखील मुंबईकरांना मी आठवण करून देतो, या 2 वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली परकीय गुंतवणुकीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र 1 नंबरला आलेला आहे. मागच्या 2.5 वर्षामध्ये 3 नंबरला गेलेला होता आणि तो 3 नंबरला का गेला होता याचं कारण देखील आपण विचारलं पाहिजे. नक्की अशी काय घटना घडली म्हणून आपला उद्योग क्षेत्र, आपला उद्योग विभाग हा 3 नंबरला गेला. आपल्याला आठवत असेल, आपली स्मरणशक्ती फार छोटी आहे.
आपल्याला माहिती असेल, एक पोलीस अधिकारी जो मागच्या वेळी ज्यानं 5 वर्षाची रजा घेतली, मागच्या शिवसेनेचा तो पदाधिकारी बनला आणि उबाठाचे प्रमुख ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्याला परत पोलीस खात्यामध्ये घेण्यात आलं. नुसतं पोलीस खात्यामध्ये घेतलं नाही तर त्याच्यावर 100 कोटी रुपये वसुलीची जबाबदारी देण्यात आली आणि वसुली करता करता त्यानं अंबानींच्या घराखालीच बॉम्ब ठेवला, जिलेटिन ठेवलं. ज्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही डावसला गेलो, 2 वर्ष डावसला गेलो, तिथल्या उद्योजकांनी सांगितलं की मागच्या 2.5 वर्षामध्ये उद्योजक सुरक्षित नव्हता, उद्योजकांच्या घराखालीच बॉम्ब ठेवले जायचे आणि म्हणून आमचे उद्योग घेऊन आम्ही परराज्यामध्ये गेलो. आता सरकार आमचं आलेलं आहे आणि सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारं आलेलं असल्यामुळं आम्ही आता महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहोत. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, या 2 वर्षामध्ये जवळजवळ 7 लाख करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रामध्ये झाली. याचं कारण फक्त नरेंद्र मोदी साहेबांचा आशीर्वाद होता. आणि म्हणून मला मुंबईकरांना विनंती करायची आहे की ज्यांनी उद्योजकांच्या घराखाली बॉम्ब ठेवून उद्योग पळवले, ज्यांनी याच परिसरामध्ये, आपल्याला आठवत असेल 3-4 दिवसापूर्वीचा प्रसंग, याच परिसरामध्ये उबाठाच्या उमेदवाराचं स्वागत करत असताना पाकिस्तानचे झेंडे फडकवले, अशा लोकांना आपण मतदान करणार आहोत का? हा निर्णय घेणारी 20 तारखेची निवडणूक आहे आणि हा निर्णय फार मोठ्या ताकदीनं आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. राजकारणासाठी राजकारण आपण समजू शकतो. आताच मी अजितदादांना एक व्हॉट्सअपवरची बातमी दाखवत होतो की उबाठाच्या प्रमुखांनी असं सांगितलं की महाविकास आघाडीमध्ये कोणच जर पंतप्रधान पदासाठी इच्छुक नसेल तर मी स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे. मध्ये मी सांगितलं होतं की मला देखील वाटतं बायडन व्हावं, तसं हे स्वप्न आहे. अनेकांनी स्वप्न बघितलेली आहेत, त्याच्यातलं एक स्वप्न आहे की जर कोण पंतप्रधान होणार नसेल तर महाविकास आघाडीचा पंतप्रधान मी होणार आहे. पण मला खात्री आहे की 4 तारखेच्या मतमोजणीनंतर माननीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून मला मुंबईकरांना विनंती करायची आहे की आपण देखील बाहेर पडलं पाहिजे, आपण देखील बरोबर 6:30 वाजता रांगा लावल्या पाहिजेत, आपण देखील 7 वाजता मतदानाला सुरुवात केली पाहिजे, आपला देखील मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. आणि या मुंबईकरांनी मिशन म्हणून 2 ते 3% मतदानाचा टक्का जर वाढवला तर साही बसलेले जे उमेदवार आहेत ते लाखोंच्या फरकानं निवडून येतील आणि 400 पार मध्ये आपले 6च्या 6 उमेदवार असतील. आणि म्हणून आमची तर जबाबदारी आहेच, परंतु मुंबईकरांची देखील जबाबदारी आहे. ज्या मुंबईकरांनी बॉम्बस्फोटचा आघात सहन केलेला आहे, ज्या मुंबईकरांनी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचं आणि राजसाहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये या सगळ्या महायुतीच्या नेत्यांचं आपण स्वागत करावं. आदरणीय राजसाहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. आदरणीय मुख्यमंत्री आहेत, आदरणीय देवेंद्रजी आहेत, आदरणीय अजितदादा आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण या सगळ्या महायुतीच्या नेत्यांना शब्द देऊया की मुंबई शहरातलं मतदान हे नक्की आम्ही वाढवू आणि सहाच्या सहा जागा या महायुतीच्या आपण निवडून आणू. हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं महायुतीच्या नेत्यांना मी शब्द देतो. आपण लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल महायुतीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या शिवतीर्थावर स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. संपूर्ण shivaji park मैदानातून आवाज संपूर्ण मुंबईत अगदी बीकेसीच्या पलीकडे पोहोचला पाहिजे. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
महायुतीचा निर्धार अब की बार, जनतेच्या मनातील भविष्य सुरक्षित करणारं सरकार फिर एक बार. मंडळी, मोदी सरकारची 10 वर्ष झालेली आहे. 10 वर्ष प्रगतीची, जनतेच्या समृद्धीची, गतिमान प्रवासाची, रेल्वे मेट्रो सुविधांच्या उभारणीची, रस्त्यांच्या पायाभूत सोयींची आणि आधुनिक आरोग्य सेवेची. आपल्या सोबत माननीय श्रीयुत रामदास आठवलेजी, केंद्रीय राज्यमंत्री, सामाजिक न्याय तथा अधिकारिता उपस्थित आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष, मी त्यांना या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करण्याकरता पाचारण करते.
उपस्थित बंधू आणि भगिनीनो, महाराष्ट्राचा लोकप्रिय राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र भावे अभिवादन करून माननीय उद्धवजी, आपले आता या महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत नखरे.
उद्धवजी, आता या महाराष्ट्रामध्ये तुमचे चालणार नाहीत नगरे, कारण आमच्या सोबत आलेले आहेत Raj Thackeray. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आयुष्यभर विरोध करत आले आदरणीय बाळासाहेब ठाकरे. काँग्रेस राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरोध करत आले बाळासाहेब ठाकरे. मग तुम्ही त्यांच्याकडे का गेलात उद्धव ठाकरे? या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हा निवडणुकीचा उत्सव, लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करतो आहोत. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मजबूत आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मजबूत आहेत. या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, devendra fadnavis, अजित दादा, Raj Thackeray यांनी हा पट्ट्या, आम्ही सर्वजण मजबूत आहोत. तुम्ही वाटेल ते बोलण्याचा प्रयत्न करत असाल तर बोला. तुम्हाला जे उद्धवजी बोलायचं असेल ते बोला, पण 4 तारखेला आम्हीच तुम्हाला देणार आहोत जबरदस्त टोला. या ठिकाणी आम्ही सर्वजण इथं आलेलो. माननीय नरेंद्र मोदींचं नेतृत्व विकासाच्या दिशेनं पुढे चाललेलं नेतृत्व आहे. मुंबई सारख्या शहराला ही आमची आर्थिक राजधानी आहे. या मुंबईला भरपूर पैसे नरेंद्र मोदी यांनी दिलेले आहेत. अजून मुंबईच्या विकासासाठी हजारो कोटी रुपये मिळणार आहेत. पण मी तुम्हाला सांगतो की मुंबईला तोडण्याचा कोणाचाही डाव नाही. मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, मुंबई महाराष्ट्राची आहे. या मुंबईला कोणी तोडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. निवडणुका आल्या की मुंबई ही तोडणार आहे, तोडणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान धोक्यात आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अजिबात धोक्यात नाही. महाविकास आघाडी वालो, तुम्ही खोक्यात आहात. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. कुणाच्या बापाचा बाप आला तरी बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही.
पण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार आहेत, बदलणार आहेत अशा अफवा पसरवून दलित समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये गैरसमज करण्याचा प्रयत्न चालू आहे. मी आदरणीय बाळासाहेबांना भेटल्यानंतर आम्ही शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग केला. ही शिवशक्ती भीमशक्ती सगळी इकडे आहे. या ठिकाणी शिवशक्ती भीमशक्ती आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडी जी आहे, इंडिया आघाडी आहे. मी एवढंच सांगतो की नरेंद्र मोदी जी आहेत या देशात घोंगावणार तुफान, नरेंद्र मोदी जी आहेत या देशामध्ये घोंगावणार तुफान, पण राहुल गांधी तुम्ही राजकारणात करत आहात घाण. नरेंद्र मोदीजी वाढवत आहेत बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची शान, परंतु इंडिया आघाडी वालो बहिरे झालेले आहे तुमचे कान, कारण त्यांचं नाही विकासाकडे ध्यान. मग का होणार नाही त्यांचे बधीर कान? आम्हाला जर वाढवायचा आहे महाराष्ट्राचा मान, आम्हाला वाढवायचा आहे महाराष्ट्राचा मान, जर वेळ आली तर आम्ही शिवरायांसाठी भीमरायांसाठी देऊ आमची जान. राज मोदी साहेब थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. माझा रिपब्लिकन पक्ष, माझी भीमशक्ती ही मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये आणि महायुतीला पाठिंबा देण्यासाठी माझा वस्ती वस्तीतला माणूस उभा आहे. हा निळकना हा जो एकत्र आलेला आहे भगवा आणि निळा, एकत्र आलेला आहे भगवा आणि निळा, त्यामुळे त्यांच्या पोटात उठलेला आहे गोळा. उठू द्या, त्यांच्या पोटात काय उठायचं असेल ते उठू द्या, पण आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, मुंबईचा विकास करायचा आहे. आपले 6 उमेदवार मुंबईचे निवडून आणायचे आहेत. माननीय उद्धव ठाकरेजी म्हणतायत की मला पंतप्रधान बनायचं आहे, तिकडे जाऊन कसे बनणार तुम्ही, कोण बनवणार तुम्हाला? पण आता प्रत्येक त्या इंडिया आघाडीमधल्या प्रत्येक पक्षाचा नेता म्हणतोय मला पंतप्रधान बनायचं आहे. बना, तुम्हाला बनायचं आहे तर बना, पण जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुम्ही अजिबात बनू शकत नाही. मोदी साहेब आहे तोपर्यंत तुम्ही बनू शकत नाही.
आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, बरेच वक्ते बोलणार आहेत. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी जी जनता आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी होत आहे. या चैत्यभूमीच्या बाजूला 450 फुटाचा बाबासाहेबांचा पुतळा, पुतळा 350 फुटाचा, फाउंडेशन 100 फुटाचं, 1200-1300 कोटी रुपये खर्च करून बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक नरेंद्र मोदींच्या प्रयत्नांनी, त्यांच्या सहकार्याने होत आहे. लंडनमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी 41 कोटीला बाबासाहेब आंबेडकरांचं राहतं घर हे त्यांच्या स्मारकासाठी घेतलं, तिथे म्युझियम बनवलेलं आहे. अनेक कामं नरेंद्र मोदींच्या काळामध्ये पूर्ण झाली. नरेंद्र मोदी यांनी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून देशामध्ये पाळण्याचा आदेश दिला. हे कधी काँग्रेसला आठवलं नाही, आठवले त्यांच्यासोबत होते त्यावेळेला आठवलं नाही, तर आता काय आठवणार आहे? पण हे म्हणतात संविधान बदलणार, संविधान बदलणार. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की संविधान अजिबात बदललं जाणार नाही. संविधान जे आहे ते मजबूत करण्याचा प्रयत्न मोदी साहेब करतायत. अनेक वेळेला मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की संविधानाला अजिबात हात लागणार नाही, तरी समाजामध्ये गैरसमज करण्याचा प्रयत्न राहुल गांधी यांनी सगळे करतायत. म्हणून आपण सर्वांनी शांत डोक्याने विचार करायचा आहे आणि आपण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या उमेदवारांना, मुंबईमध्ये महायुतीच्या उमेदवारांना आपण पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मंडळी, सर्वात सक्षम नेतृत्व आणि सर्वात समर्पित कार्यकर्ते असणारी महायुती, नेतृत्व कर्तबगार, आधुनिक मुंबईला साजेसे असे 6 महायुतीचे उमेदवार आणि त्यांना सर्वांना समर्थन देण्यासाठी जमलेल्या या अथांग जनसमुदायाला संबोधित करण्याची विनंती मी माननीय श्री अजितदादा पवार यांना करते.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, मनसेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे, महायुतीचे उपस्थित असणारे मुंबई शहरातील सर्व साईच्या साई उमेदवार, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, मनसे, RPI, सर्व महायुतीच्या मित्रपक्षांचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माझ्या मुंबई शहराच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, सर्वप्रथम युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो.
मित्रांनो, आज लोकसभा निवडणुकीचा हा शेवटचा पाचवा टप्पा महाराष्ट्र पार पाडतोय. खरं तर देशामध्ये 7 टप्प्यामध्ये निवडणुका होतात, परंतु आपल्या पाचव्या टप्प्यामध्ये मुंबईचे 6, भिवंडी, कल्याण, ठाणे, पालघर आणि तिकडं दिंडोरी, धुळे आणि नाशिक अशा पद्धतीनं जवळपास 13 ठिकाणी निवडणुका होत आहेत. 13च्या 13 ठिकाणी महायुतीचे उमेदवार धनुष्यबाण आणि कमळ या दोन्हीपैकी एक चिन्ह घेऊन उभे आहेत. माझी सुरुवातीलाच मुंबईकरांना, तमाम माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की आपण उद्याच्या 20 तारखेला ज्यावेळेस मतदानाला जाल त्यावेळेस तुमच्या पुढे जी मशीन असेल तिथं महायुतीच्या उमेदवाराचं नाव असेल आणि त्याच्या पुढं धनुष्यबाण तरी असेल किंवा कमळ तरी असेल, तेवढं समोरचं बटन दाबायचं काम आपण सगळ्यांनी करावं, अशा प्रकारचे मी आपल्याला सगळ्यांना मनापासून विनंती करतो. मित्रांनो, shivaji park हे एक ऐतिहासिक मैदान आहे. या मैदानाच्या साक्षीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र देशाच्या